गाईज, गणपती आणायला चाललो आहे आणि तिथं आमचं मकर असं आहे गाईज, बघा 2025. आणि या साईडला देवार आहे बघा. आणि गाईज, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी कोकणी विक्रम. गाईज, असं मंडप आहे. सो गाईज, गणपती आणायला चाललो आहे गाईज. असं आहे सगळं. असं आहे बाजूला निसर्ग. हा.
थांब जरा.
तो गाईज, असं आहे इकडला. हे आमचं घर आहे. हे मला आमचं घर आहे गाईज.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आरामात.
मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी.
आरामात घ्या.
वेडावले मन बाप्पा तुझ्या चाहुलीने, पाऊस हा सांगे देव येणार हो घरी.
मोरया. हे पाचशे चाल. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
युट्यूब मध्ये येशील.
हा. ते सरळ बसले ना?
उभं सरळ ना पकड विक्रम, पाय जरा वर धर, वर धर, वर धर जरा पाय. हा, वर धर.
हो गया. हो.
गणपती बाप्पा.
मोरया. हे सावकाश पाय सरकेल.
हो काय?
हे बघ कुठपर्यंत गेलं.
सुनीताचं पण वजन आहे रे का? हे जा बाब्या. ये जाते ना.
हवा आहे हवा. जरा तुमच्या
पाच खुर्ची.
चौकशी. पाटाळ धरायचं वरच्या वरच्या पाटाळ धरायचं कधी पण धरायचं देवाच्या.
सरळ फिर. हा, सावकाश सावकाश सावकाश. आता बाहेर ये आणि मग नंतर हे कर.
ते करतो. गाईज, गणपती आलाय.
थांब इकडे पडते, थांब ना जरा, थांब.
गाईज, गणपती आलाय. हा बघा गणपती बाप्पा.
मोरया.
असा आहे या वर्षीचा.